काश्मीरच्या पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवर धर्म विचारून निर्दयीपणे बेछूट गोळीबार करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ नाशिक मेन रोड भागातील गाडगे महाराज पुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात आली. 24 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास सकल हिंदू समाजाच्या वतीनं पाकिस्तानी भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आलेल्या सकल हिंदू समाजाच्या सर्व बांधवांनी संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत पाकिस्तान मुर्दाबाद, जला दो जला दो पाकिस्तान जला दो, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रस्तान अशा घोषणा देत निदर्शनं केली आहे. पाकिस्तान ध्वजाच्या प्रतिमा फाडून त्या जाळण्यात आल्या. पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या भारतीयांच्या कुटुंबातील प्रमुख कर्त्या पुरुषांना धर्म विचारत त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. या हल्ल्यामध्ये एकूण 27 जणांनी आपला जीव गमावलाय, तर अनेक जण हे गंभीर जखमी झाले. पुलवामा येथील हल्ल्यानंतर हा सर्वात मोठा हल्ला असून अद्यापही मारेकरी फरार आहेत. या दयनीय घटनेचा संपूर्ण देशभरातून निषेध व्यक्त केला जातोय. या निदर्शनावेळी हिंदुस्तान प्रतिष्ठानचे रामसिंग बावरी, भरत डोंगरे, सकल हिंदू समाज संस्थेचे ओम पवार, यश खैरे, अमोल गुणवंत, आसाम कामाख्या मंदिराचे कालीचरण महाराज, पवन मुंगसे, विष्णू जाधव, सागर दाते, संतोष दाते, गणेश खांदवे आदींनी सहभाग घेतला.
काल पहलगाम येथे जी खऱ्या अर्थाने माणुसकीला कलंक लावणारी घटना घडली, आजपर्यंत असं घडलं नाही. ते म्हणतात कुराणात असं म्हटलंय की काफीर जो असेल त्याला हाल हाल करून तो जोपर्यंत तो कलमा पडत नाही तोपर्यंत त्याचे हाल करायचे आणि निर्घृणपणे मारायचं. काल त्यांनी दाखवून दिलं. पाक TRF अशी जी संघटना आहे पाकिस्तान धार्जिनी, तिने हे कृत्य केलं, त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. 28 आमचे हिंदू बांधव त्या ठिकाणी पर्यटन म्हणून गेलेले होते, त्यांचा अत्यंत निर्घृणपणे त्यांचा मेंदू बाहेर निघाला, अशा पद्धतीने त्यांना मारलं. त्या सर्व पुण्यात्म्यांना श्रीराम प्रभू आई तुळजाभवानी त्यांना चिरशांती देवो अशी प्रार्थना करतो. भारत सरकारला एकच आमची विनंती राहील की पाकिस्तान या जगाच्या नकाशावर राहिला नाही पाहिजे, असं पाऊल आता उचलण्याची वेळ आलेली आहे. सातत्याने दहशतवादी पुढं करून, अतिरेकी पुढं करून या हिंदुस्थानचे लचके तोडण्याचे जे काम करतात त्यांना कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि या प्रस्थापित भारत सरकार, नरेंद्रजी मोदी, आपण त्वरित याच्यावर पाऊल उचलावं, अन्यथा या हिंदुस्थानातील सर्व हिंदू ते सीमेवर आल्याशिवाय राहणार नाही.
आज नाशिक शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या ज्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले आहे, त्या सर्वप्रथम मी नागरिकांना, हिंदू बांधवांना सकल हिंदू समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता त्यात हिंदूंना निष्पापपणे मारण्याचं काम आणि हिंदू म्हणून जो हिंदू बांधव आहे त्याला विचारून तुझा धर्म कोणता, तुझा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे. अतिशय क्रूर पद्धतीने अशा या भ्याड हल्ल्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही धिक्कार करतो आणि आपल्या ह्या हिंदू समाज हा पूर्णपणे एकदम आहे की या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. मी पुनश्च एकदा त्यांच्या सर्व कुटुंबियांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
केंद्र सरकारकडे काय मागणी?
केंद्र सरकारकडे अशी मागणी आहे का जशास तसं उत्तर या दिलं पाहिजे आणि याही पुढे असे कधी भ्याड हल्ले व्हायला नको, तसं केंद्र सरकार हे त्या पद्धतीने पावलं उचलतं आहे आणि 100% आम्हाला माहिती आहे हे हिंदूंचं जे सरकार आहे केंद्रातलं ते 100% त्यांना जशास तसं त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने उत्तर देईल ही आमची अपेक्षा आहे.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.